नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी शहर स्मार्ट सिटी होण्यासाठी चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. येत्या विधानसभा निवडणुकीत आमची शिवसेना प्राबल्य दाखवणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबई गोवा महामार्ग येत्या डिसेंबर महिन्यात पूर्ण होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. आणि प्रलंबित मागण्यांसाठी उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटनेतर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं धरणं आंदोलन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातर्फे ऑगस्ट महिन्यात घेण्यात आलेल्या प्रथम वर्ष एम बी बी एस परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवून रत्नागिरी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयानं राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रथम स्थान पटकावल्याबद्दल पालकमंत्री उदय सामंत यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
ती अजून एक आनंदाची बातमी आपल्या रत्नागिरीकरांसाठी आणि रत्नागिरीच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी आणि विशेषतः महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी आहे की मागच्या वर्षीपासून आपण जे मेडिकल कॉलेज रत रत्नागिरी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे सुरू केलं, ते मला सांगताना आनंद होतोय की महाराष्ट्राच्या मेडिकल कॉलेजच्या रँकिंगमध्ये हे पहिलं आलेलं आहे. नव्याण्णव टक्के रिझल्ट पहिल्या वर्षाचा आपल्या मेडिकल कॉलेजचा लागला आणि त्याच्यामुळं जे मेडिकल कॉलेज आपण काढलं होतं त्याचा हेतू हा साध्य होताना आपल्याला दिसतोय. भविष्यामध्ये देखील हे मेडिकल कॉलेज देशातलं एक नंबरचं असावं यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. आणि म्हणून तुमच्या वतीनं, रत्नागिरीकरांच्या वतीनं मी त्या विद्यार्थ्यांना, तिथल्या प्राचार्यांना, तिथल्या डीनना आणि सगळ्या स्टाफला देखील त्यांचं अभिनंदन करतो. आणि रत्नागिरीच्या शैक्षणिक इतिहासामध्ये पहिल्यांदाच मेडिकल कॉलेजनं ठसा उमटवल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानतो.
पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी गुरुवारी जिल्ह्यातील विकास कामांबद्दल आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आज पत्रकार परिषदेचा आहे तो म्हणजे आज माझी जिल्ह्याच्या विकास कामाची एक आढावा बैठक झाली आणि या आढावा बैठकीतनं अनेक नवीन प्रकल्प जे रत्नागिरी जिल्ह्याला मिळालेले आहेत त्याच्यावर आमची चर्चा झाली. <clears throat> त्याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये एम I D सीनं तळोजा नावाचं एक शहर दत्तक घेतलं होतं आणि स्मार्ट सिटी म्हणून त्याची डेव्हलपमेंट केली होती. तर आज मला सांगताना आनंद होतोय की ज्या विभागाचा मंत्री म्हणून मी काम करतो त्या विभागामध्ये एम I D C हे महामंडळ येतं आणि त्या एम I D सीनं वाटतची M I D C असेल, हिरळीची एम I D C असेल, स्टरलाईटची साडेपाचशे एकर जागा असेल, राजापूरला होणारी एम I D C असेल, मंडणगडला होणारी एम I D C असेल, या सगळ्याचा विचार करून रत्नागिरीचं जिल्ह्याचं ठिकाण हे स्मार्ट सिटी बनावं यासाठी आमच्या बोर्डानं चारशे कोटी रुपये स्मार्ट सिटीला मंजूर केले. त्याचं टेंडर काल पब्लिश झालेलं आहे आणि याचा भूमिपूजन समारंभ पाच किंवा सहा तारखेला रत्नागिरी शहरामध्ये होणार आहे. सगळ्या रत्नागिरी शहरातल्या शाळा, सगळे रत्नागिरी शहरातले रस्ते, I I T कडनं अभ्यास केलेले ड्रेनेज सिस्टीम, आपला तोरण नाला, या सगळ्या ज्या इसेन्शियल बाबी होत्या ह्या सगळ्या या स्मार्ट सिटीमध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये ज्या एम I D C आहेत त्यांना लागून असलेल्या शाळा, त्याला लागून असलेल्या पाकाड्या या देखील त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की स्मार्ट सिटी रत्नागिरी बनणं हे माझं स्वप्न नव्हतं तर ते रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं आणि त्या स्मार्ट सिटीला चारशे कोटी रुपये आमच्या विभागानं मंजूर केलेले आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत्या एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की काल दोन दिवसामध्ये मी जवळजवळ अठ्ठावीस गावांमध्ये जाऊन आलो अठ्ठावीस गावांमध्ये महिलांच्या चेहऱ्यावरचं हास्य जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु काही ठिकाणी अठ्ठेचाळीस महिला राहिल्या आहेत, काही ठिकाणी बहात्तर राहिल्या आहेत, काही ठिकाणी शंभर राहिल्या आहेत. त्यांचे पैसे या महिन्याच्या एकोणतीस तारखेला किंवा तीस तारखेला जमा होतील आणि त्यांच्या खात्यावर चार हजार पाचशे रुपये होतील आणि ज्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये झाले त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये होतील. पण याच्यामध्ये काल मी स्वतः काही बँकांना देखील भेट दिली. पोस्टामध्ये अशी फक्त एका ठिकाणी कुठेतरी अडचण निर्माण झाली, पण काल अठ्ठावीसशे अठ्ठावीस गावांमध्ये जिथं मी जाऊन आलो तिथे झिरो बॅलन्सवरच त्या महिला भगिनींना पैसे देतात याची खात्री केली. पण तक्रार असेल त्या बँकेला आपण समजून सांगू.
दरम्यान मुंबई गोवा महामार्ग हा स्थानिक आणि ठेकेदारांच्या काही प्रश्नांमुळे रखडला होता. आता हा महामार्ग येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
सरकार आलं तर म्हणण्यापेक्षा सरकार अनेक वेळा आलेलं होतं. मला असं वाटतं की मुंबई गोवा मार्गाची सुरुवात ही दोन हजार बाराला झाली. दोन हजार बाराला की दोन हजार नऊला पहिलं त्याचं भूमिपूजन झालं. त्या सरकारमध्ये मला देखील काम करण्याची संधी मिळालेली होती आणि तेव्हापासून तो रस्ता काही स्थानिकांचे प्रश्न, काही कॉन्ट्रॅक्टरचे प्रश्न, काही लँड ॲक्विजिशनचे प्रश्न त्याच्यामुळे रखडला. काही दावे देखील कोर्टामध्ये चालू आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टर या संपूर्ण प्रकल्पामध्ये होते त्या कॉन्ट्रॅक्टरनी पळकुटेपणाची भूमिका घेतली म्हणून हा प्रकल्प मागे राहिलाय आणि याच्यामध्ये एकच सरकार जबाबदार असू शकत नाही. त्यावेळी तर मला असं वाटतं की ज्यावेळी हा प्रकल्प सुरू झाला त्यावेळी हा प्रकल्प बीओटी तत्वावर होणार होता. त्यावेळी शरद पवार साहेब केंद्रामध्ये मंत्री होते आणि तत्कालीन केंद्रानं असा निर्णय घेतलेला होता की हा पूर्ण रस्ता बीओटीवर करायचा आणि सगळा भुर्दंड कोकणातल्या जनतेवर टाकायचा. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर ही बीओटी संकल्पना निघून गेली आणि केंद्र सरकारच्या शंभर टक्के पैशातनं करण्याचा निर्णय झाला. हे योगदान नक्कीच मोदी सरकारचं आहे आणि निवडणुका आल्यामुळे कदाचित पवार साहेबांना काही इथल्या लोकांनी ब्रीफ केल्यामुळे अशा पद्धतीचा त्यांचा गैरसमज झाला असेल, परंतु मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णत्वाकडे नेण्याची जबाबदारी केंद्र सरकारनं घेतलेली आहे आणि या डिसेंबरपर्यंत हा रस्ता पूर्ण होणार आहे.
मशाल चिन्ह अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भगवा सप्ताह या काळात विविध उपक्रम राबवण्यात आले असल्याची माहिती उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
की गणेशोत्सवापूर्वी या जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह आयोजित करण्यात आला आणि त्या माध्यमातून शिवसैनिकांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो उपक्रम राबवला, घराघरात मशाल पोचवण्याचं काम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं. त्याचबरोबर सभासद नोंदणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या प्रत्येक विधानसभेमध्ये करण्यात आले आणि त्या दृष्टिकोनातून विधानसभा येणाऱ्या विधानसभा हे निश्चितपणाने लक्ष हे मशाल चिन्ह लोकांच्या समोर जाणं हे जे पक्षाचं उद्दिष्ट आहे, तर त्या दृष्टिकोनातून संपूर्ण कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं.
या पत्रकार परिषदेला जिल्हा प्रमुख विलास चाळके, तालुका प्रमुख बंड्या साळवी, युवा शहर प्रमुख प्रसाद सावंत, ज्येष्ठ नेते उदय बने आदी उपस्थित होते. यावेळी भगवा सप्ताहाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी करण्यात आली असून येणाऱ्या विधानसभेत आमच्या शिवसेनेचं प्राबल्य राहील असा विश्वास राजेंद्र महाडिक यांनी व्यक्त केला आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये तिन्ही विधानसभा ज्या या ठिकाणच्या आहेत, विशेषतः लांजा राजापूर आहे, रत्नागिरी विधानसभा आहे, संगमेश्वर चिपळूण विधानसभा आहे. या भागामध्ये दक्षिणमध्ये आमच्या जवळजवळ अडीच विधानसभा या इकडे येतात. त्यामध्ये शिवसेनेचं कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राबल्य राहील अशा पद्धतीचं नियोजन सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या लोकसभेमध्ये ज्या ठिकाणी आम्ही कमी होतो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश संपादन करण्याच्या दृष्टिकोनातून तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून तालुका प्रमुखांनी विभागवार बैठका घेतलेल्या आहेत. त्या बैठकांच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आमचे गटप्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, बी एल ए आहेत, यांना त्यांच्या कामकाज सगळे वाटून दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मंडळी काम करता आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे उमेदवार निवडून आणणे हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी निश्चितपणाने आम्ही यशस्वीरित्या पार पाडू आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी तयारी केलेली आहे.
आम्ही पक्ष आदेश मानणारे कार्यकर्ते असून पक्ष जो आदेश देईल त्या उमेदवाराचं काम करणार असं सांगत आम्ही आमची भूमिका आलेल्या पक्ष निरीक्षकांकडे नोंदवली असल्याची माहिती राजेंद्र महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
येणाऱ्या या विधानसभेमध्ये कोण कोण उमेदवार असावे या बाबतीमध्ये जे आमचे निरीक्षक आले होते त्या निरीक्षकांनी प्रत्येकाची मुलाखत घेतलेली आहे सगळ्या विधानसभेमध्ये. तर त्या अनुषंगाने त्यांचा अहवाल मान्य पक्षप्रमुखांकडे देतील आणि पक्षप्रमुख योग्य तो निश्चितपणाने निर्णय घेतील.
दोन दिवसापूर्वी कालपासून आमच्या महिला आघाडीच्या निरीक्षक आहेत, त्यांनी पण महिलांची सुद्धा मतं जाणून घेतलेली आहेत आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये उमेदवारांच्या बाबतीमध्ये कुणाकुणाची मागणी आहे, त्यांच्याबद्दलचं काय मत आहे, लोकमत काय आहे, कार्यकर्त्यांचं काय मत आहे, हे सगळं जाणून घेऊन पक्षप्रमुखांकडे तो अहवाल दिलेला आहे आणि जी पक्षाची आमची टीम आहे वरिष्ठ पातळीवरची ती त्या बाबतीमध्ये योग्य त्या पद्धतीने निर्णय घेतील. तत्पूर्वी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या परीने कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विधानसभेमध्ये आपलाच उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीची व्यूहरचना आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. आम्हाला त्याची काय बद्दलची काय कल्पना नाही. पक्षामध्ये येणाऱ्यांचं स्वागत असतं, कारण का आजपर्यंत आलेल्या पक्षामध्ये आलेल्या लोकांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे. कारण का पक्ष वाढत असताना कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर दुसरीकडून येत असतील तर त्यांना पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याप्रमाणे आमचं मानण्याचं काम आमचं आहे.
यावेळी ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला यावेळी घेणार असा इशारा ज्येष्ठ नेते उदय बने यांनी माध्यमांशी बोलताना दिला.
जिल्हा परिषद अध्यक्षपद तर काही काळ भूषवलंच, परंतु विविध पदांवरती काम करण्याची संधी मला शिवसेनेकडून मिळाली. पण त्याहीपेक्षा मला संघटनेची जबाबदारी देखील सांभाळता आली. मी तालुका प्रमुख म्हणून पण सात वर्ष केलं काम, जिल्हा प्रमुख म्हणून पण काम केलेलं आहे अखंड जिल्ह्याचं, विविध समित्यांवर देखील काम करण्याची संधी मिळाली. आता आम्ही इच्छुक एवढ्यासाठीच आहोत की ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला घेण्याकरता, ज्या शिवसेनेचे दोन तुकडे ज्यांनी केले त्याचा बदला घेण्याकरता आम्ही या रणांगणात उतरणार आहोत आणि तशा प्रकारचा आम्ही इच्छुक असल्याचं आमच्या वरिष्ठांकडे कळवलेलं आहे. पण वरिष्ठ जो काय निर्णय घेतील त्या आदेशाशी आम्ही बांधील आहोत, कारण गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही त्या आदेशाशीच बांधील आहोत. आम्ही एकनिष्ठ जे आहोत ते आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळे, त्यामुळे जो काय आदेश येईल तो आम्हाला शिरसावंद्य असेल. जय महाराष्ट्र.
इतर पक्षातून एखादा उमेदवार आपल्या पक्षात आला तर त्यावेळी आपली माघार घेण्याची तयारी?
ते तो निर्णय हा आदरणीय पक्षप्रमुखांचा असतो आणि मी आताच म्हटलं त्याप्रमाणे गेली पंचेचाळीस वर्ष आम्हाला आदेशच आम्ही पाळण्याचं काम केलंय, तो आदेश पाळला जाईल.
आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटनेतर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सक्रियतेने काम सुरू आहे. या अभियानाच्या माध्यमातून तब्बल तीन हजार अधिकारी आणि कर्मचारी मागील दहा वर्षांपासून कंत्राटी स्वरूपाने काम करत आहेत. हे कर्मचारी मागील तीन वर्षांपासून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शासन दरबारी वेळोवेळी मागणी करत आहेत. त्यांच्या या मागण्यांची आजपर्यंत कोणी दखल न घेतल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं असल्याचं दर्शना शिर्के यांनी के टी व्हीशी बोलताना सांगितलं.
माझं नाव दर्शना शिर्के, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अभियानामध्ये मी एक सी टी सी म्हणून कार्यरत आहे. हे अभियान जेव्हापासून सुरू झालेलं आहे ते महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण या अनुषंगाने आतापर्यंत ग्राम ग्रामपंचायत, पंचायत राज आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्राम विकास या माध्यमातून काम चालू आहे. तळागाळातल्या महिलांपर्यंत हे अभियान पोचलेलं आहे. पाहिजे तसं पोचलेलं नाही आणि ते पोचण्यासाठी आमची मागणी आहे की हे अभियान जे आहे हे कायमस्वरूपी व्हायला पाहिजे, जेणेकरून जे महिलांचे गावाचे विकास अर्धवट राहिलेले आहेत ते अर्धवट न राहता कायमस्वरूपी हे अभियान चालू राहिलं, आमच्या कर्मचारी आमचे जे आहेत ते आम्हाला कायमस्वरूपी मिळाले तरच आमचं हे अभियान सक्सेस होईल. आणि म्हणून आम्ही आमची ही मागणी आहे की आम्ही जे आज उपोषण केलेलं आहे ते कायमस्वरूपी आमचं हे अभियान असावं, राहिलं पाहिजे आणि व्हावं या उद्देशाने केलेलं आहे.
यावेळी कोकण विभागाचे अध्यक्ष अमोल काटकर यांनी संघटनेच्या वतीनं शासनाकडे करण्यात आलेल्या प्रमुख मागण्यांची माहिती देत पुढील भूमिका स्पष्ट केली.
अ, नमस्कार, अ, माझं नाव अमोल काटकर, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कल कर्मचारी संघटना या जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि कोकण अ, विभागाचा अध्यक्ष आहे. आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अ, उमेद महाराष्ट्र राज्य अ, कर्मचारी व महिला संघटना यांच्यामार्फत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण व रॅलीच्या माध्यमातून शासनाकडे आम्ही अ, ज्या काही आमच्या मागण्या आहेत तर त्या मागण्या सादर केलेल्या आहेत. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की अ, जो उमेद विभाग आहे तर तो स्वतंत्र विभाग अ, ग्रामविकास विभागात अ, करावा आणि यातलं जे काही अ, कर्मचारी आहेत आणि केडर आहेत तर त्यांना अ, शासनाच्या समकक्ष पदावर अ, कायमस्वरूपी नेमणूक अ, देण्यात यावी.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी शहर स्मार्ट सिटी होण्यासाठी चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. येत्या विधानसभा निवडणुकीत आमची शिवसेना प्राबल्य दाखवणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबई गोवा महामार्ग येत्या डिसेंबर महिन्यात पूर्ण होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. आणि प्रलंबित मागण्यांसाठी उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटनेतर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं धरणं आंदोलन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.